नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललोय आमच्या गावी, वाटेतच आहोत. गोल्डन बोलतोय पाठवून, होय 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 आम्ही चाललोय म्हणून सांगतोय. स्विटी इकडे बसली आहे, तिची नेहमीची जागा आहे इथे बसायची. आणि आता आमची लावणी सुरू झाली आहे आजपासून, म्हणजे आज हा दरवा काढलाय आणि एक कोपरा लावून पण झालाय. ह्यांच्या कामामुळे आम्हाला उशीर झालाय जायला, आता काळोख पडायला आलाय. तर आता पुढचं सगळं नंतर मग तुम्हाला दाखवेल. गोल्डनचं काय चाललंय, गोल्डनला लागली गाय. हो चला चला सांगतोय सारखा. तर चला घरी गेल्यावरती मग पुढचं तुम्हाला दाखवेन. मॅडम बसली आहे आमची.
तर आधीच मारतो तुका. बघ बघ, आपलं नाही ते, आपलं नाही, आपली नाही आहे ती. तो बरोबर कळेल तुला, आपली नाही ती.
दादा का धर, दादा धर, दादा साईड जा.
गोल्डू, तिला सोडून ये तिच्या घरी.
ए
आता डिश कशाला? तर मुद्दा म्हणून ना.
बघ बघ कशी उचलतो तो बघतो.
ए मस्ती नको.
त्याच्यावर काय जा, त्याच्यावर जा.
ही बघ दोघा तुझी मैत्रिणी आहेत.
हे चिमण्या आहे त्याला, हे चिमण्या, ही तुझी बहीण गो. आता चाटत होतस ना गो.
लगेच विसरतात गोल्डनला. पळालो.
गुड मॉर्निंग मंडळी. तर आता आम्ही चाललोय तरवा काढायला. गोल्डन दाखवते मी तुम्हाला, गोल्डन आणि चंपा आहे पुढे, बाकी सगळी मंडळी घराकडे आहेत. गोल्डन बघा चाललाय, गोल्डन शेट पुढे आहेत आणि चंपा पाटी. दादा कशा घरात जात होतो मग अशी तर दिसलो असो येताना.
ओ दादा काय गेलो, दीपू काय घरात गेलो हा? होय हो, त्या पेट्रोल आणून गेलो हा.
पेट्रोलकडे आणले.
पेट्रोल आणलं सांगा. हा खाली बघा, एकाला दोन लावलो.
हे दोन कोपरे का लावले तरवा. आता ऊन आहे, सकाळी जरा पाऊस पडला बघ.
ए त्या कोपऱ्यात बघ, तो दिसत नव्हता जरा पण ना.
आता कसं एवढा भरला?
पप्पा ते काढतात
हे काढतात, ते रान काढतात.
म्हणजे इकडनं तरव्यासारखे दिसतात सगळे हिरवे हिरवे. ही चालली आहेत बघा कशी, एक पुढे एक पाठी,
चल.
मध्ये मध्ये काहीतरी उगवला.
त्यांनी असतं हे तीन कोपऱ्यात लांब होते त्या तर बाब्यात कापल्या तसे लावले देव आता बरोबर वाढतो किती माहिती तुका. आता काय गोल्डन
गोल्डनची सगळी शेती, गोल्डन शेट आहे आमचा
हे हळू चल.
आणि चंपा त्याचा असिस्टंट आहे. चंपा म्हटल्यावर मग पाठी वळून बघतात,
हा चला चला नाही.
तिकडे नाही वाळत जायचं, अगडे अगडे वळा झाला. जसं काही गोल्डन सगळ्याचा मालक असल्यासारखं चाललं. रान भरपूर आहे तिकडे काढतो ते.
चल पुढे. आता
हे खाली उतरायचं नाही, चल चंप्या नाही तर मी जातले पुढे. तो आईक बघून धावत तर बघा. माझा पाय इकडे मेर लावली.
रुपया काक मारू.
ते हाक मारू सरळ जाऊन दे का,
सरळ चल.
हाक मारलं तर तो तुडवत जातो.
ऐकला थांबा, लावूया रान काढूया, मग चला तुला भरूया. आता बघितलं ना ऐक. होय होय, एकदमच या घर थांबा जरा. तुझ्याकडे जा, माझ्या बाजूला येणार.
तो धावत जात गो चल.
येतो तो बुळा पटकन पुढे.
ती
वहिनी आपली पाणी आणलेली आहे, तुम्हीच काढा.
पाणी नाही.
ते कोणी काढणार नाही हा, तुम्ही काढा.
उंच
दरवर्षी असं असतं का?
हे उंच उंच ते हस ना.
नंतर मग पाणी किती भरता?
हो, काढीत गेला काय पासून पाणी येईल.
इथे बसून राहा, बसून राहा.
ऊन लागता मग धापा टाकीत राहशील.
झालं तू इल्यावर ऊन आणखी वाढत लागलं.
तो पाऊस येऊचो तो ऊन येईल.
हो, पाऊसच जात.
तो जाता.
मग मला भिजायचं तर काय म्हणताय बघ आता.
तो भिजता ते का भिजाय.
ए बाबा का आता
तुका खाऊक नाही सोने आणलंय मी. चल चल घे बाय, नको बस झालं. भात लागत घशाक. ती चंपी पुढारी ना हानू त्याका. मगाशी माहितच ना तकडे गेलो तो.
माका वाटलं पप्पान बरोबर आहे की का.
पप्पाकडे, पप्पा हय होते तकडे गेलेलो. ही होती पुढे मोरकारी. मी म्हणतोय आणि काय झालं माहिती?
ए ए तिकडे नको, ओरडतील तुका. गोल्डन.
प्रियंका त्यांना मके पेरला,
हम्म. मी आता विचारणार होते ह्या काय मध्ये येईल.
मके पेरले ना आई तुझ्या.
मग ते
हो
काय रुजलं मग काढूकच नाही.
मग मक्यासारख्याच दिसत.
दिसतात बघ कसे मक्यांसारखे.
लावून एक ठेव हो. हा?
एक लावून ठेवा मग.
थंय बस आता बसला ना गोल्डन.
काय लावचं मके नाही दासलो तर जोंधळो.
दोन रोज
खंय तरी नेऊन लावतलय बाजू.
मके ह्या लागतात नाही हो कशाची.
ए
कुसा असत ना मुळा नाही हं?
नाही नाही लागत नाही, लागत नाही.
भाकरी खाल्ल्याने पोरग्यानी.
दादान खाल्लं ना बा आणि पप्पानी, आम्ही नाही खाऊ.
दादा विचारलं काय म्हटलं काय काय.
बसले असे बसान राहायचा. तुका तळा बरा भेटला आता. इकडे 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 दाखवतो काय. अरे थांब ना गोल्डन. हे काय यार? आता तिकडेच राह, येऊ नको.
ही सोय नाही माझी ट्रॅक्टरची. ट्रॅक्टरची सोय नाही ना.
गोल्डन गेलाय तिकडे,
तरी बरा गेल्या.
आता तिथेच थांब.